नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल आपण पाहतो मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज 4 ऑक्टोबर आहे. 4 ऑक्टोबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्व शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला हा उपक्रम मदत होईल. कारण की कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या त्याला चालू घडामोडी हा भाग असतोच, त्यासाठी खूप महत्त्वाचा हा भाग आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न होता the Lioness of Sonia and Sunny हे बुकर पुरस्कारासाठी नामांकित पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे किरण देसाई यांनी लिहिलेलं आहे. आजचा पहिला प्रश्न, मराठी अभिजात भाषा गौरव दिन कोणत्या दिवशी असतो? तर मित्र हो, पाहायला गेलं तर 3 ऑक्टोबर रोजी असतो. आपण इन डिटेल पाहूया त्याच्याबद्दल की 1 मे हा महाराष्ट्र स्थापना दिन आहे. 27 फेब्रुवारी कुसुमाग्रज दिन आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण मराठी दिन साजरा करतो. 3 ऑक्टोबर मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा. मराठी भाषा मंत्री उदय सामंत सध्याचे. भारतात सध्या सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा, पहिला क्रमांक हिंदी, दुसरा बंगाली, तिसरा मराठी, चौथा तेलुगू. मराठी भाषा भवन जवाहरलाल भवन बालभवन परिसर चांदणी रोड मुंबई येथे उभारले जात आहे. मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा 3 ऑक्टोबर 2024 ला मिळाला. मराठी सोबत एकूण 5 भाषांना लक्षात ठेवा अभिजात भाषा दर्जा मिळाला. मराठी असेल, पाली असेल, बंगाली असेल, आसामी असेल, प्राकृत अभिजात भाषांचा दर्जा दिला गेला. आणि टोटल आता सध्या अभिजात भाषा जर पाहायला गेलं 11 भाषा आहेत. किती? 11 भाषा आहेत. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, पंतप्रधान मोदींनी RSSच्या शताब्दी समारंभात 100 रुपयाचे स्मारकाचे नाणे जारी केले. भारतीय चलनावर प्रथमच कोणते चित्र अंकित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे भारत माता यांचा. 1 ऑक्टोबर 25 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्यात PM Modi यांनी एक स्मारक टपाल तिकीट व 100 रुपयाचे स्मारक नाणे जारी केले. या स्मारक नाण्यावर प्रथमच भारत माताचे चित्र अंकित करण्यात आले. या कार्यक्रमात स्मारक नाण्यासोबतच एक विशेष टपालही तिकीटही प्रकाशित करण्यात आले आहे. ओके, भारत माता पहिल्यांदा आपल्या नोटांवर आलेलं आहे. ठीक आहे, पुढे तिसरा प्रश्न, भारताचा आर्थिक स्वातंत्र्य सूचकांक 25 मध्ये कोणता क्रमांक लागतो? भारताचा क्रमांक पाहायला गेलं तर आर्थिक मध्ये पाहायला गेलं 128वा क्रमांक लागतो. इन डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. ठीक आहे, काही नंबर्स आहेत भारताचे ते पाहूया. वैश्विक डिजिटल नॉर्म रिपोर्ट भारत 38वा, 2 नंबर ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्समध्ये भारत 38वा, ग्लोबल वर्क बॅलन्स इंडेक्समध्ये भारत 42वा, वर्ल्ड कॉम्पिटेटिव्ह रँकिंगमध्ये भारत 41वा, सुरक्षित शहर रिपोर्ट 25मध्ये भारतामध्ये मंगळूर कर्नाटका जगामध्ये 49व्या क्रमांकावर. ठीक आहे. ग्लोबल टॅलेंट कॉम्पिटेटिव्ह इंडेक्समध्ये भारत 77वा, जेंडर गॅप इंडेक्समध्ये भारत 131वा, ग्लोबल पीस इंडेक्समध्ये भारत 115वा, SDG sustainable development गोल्समध्ये भारत 99वा, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टमध्ये भारत 71वा. लक्षात ठेवा. ओके, चौथा प्रश्न, बिझनेस लाईन है ना change maker of the year award 25 कोणत्या संस्थेला मिळाला असा प्रश्न विचारलाय, तर तो प्रश्न उत्तर आहे DRDO ला मिळालेला आहे. Business change maker of the year award 25 प्राप्तकर्ता DRDO, defence research and development organisation. कारण स्वदेशी रणनीतिक तंत्रज्ञानामध्ये योगदान आणि नवकल्पनांसाठी सन्मानित. इतर योगदान अझीम प्रेमजी फाउंडेशन शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील कार्यासाठी पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे. आपल्या DRDO ची स्थापना 1958, मुख्यालय नवी दिल्ली, अध्यक्ष सध्या 2025 डॉक्टर समीर व्ही कामत आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढं आपण पाचवा प्रश्न पाहतोय. भारताचा पहिला AI आधारित शिक्षण ॲप लक्षात ठेवा IIT पलक्कडने सुरू केलेला कोणता? तर उत्तर आहे TUTORZ असं त्याचं नाव आहे. ठीक आहे. उपयोग स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वैशिष्ट्य, भारताचा पहिला AI आधारित शिक्षण ॲप आहे हा. बघा, रेल यात्री वन स्टॉप सेवा ॲप कोणता आहे? तर हा रेल्वेने सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. तर रेल्वे प्रवाशांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी देण्यासाठी. आणि ECOR म्हणजे यात्रा ॲप पूर्व तट रेल्वेने सुरू केलेला आहे. तीन ॲप आहेत लक्षात ठेवा. II पलक्कडचा एक आहे, दुसरा रेल यात्रीचा एक आहे आणि तिसरा काय ECOR यात्रा ॲप. ठीक आहे. म्हणजे याच्यासोबत आपण तीन ॲप घेतलेले आहेत, कोणकोणते आहेत. ठीक आहे. सहावा प्रश्न, वन डे क्रिकेटमध्ये भारतासाठी दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक विकेट घेणारे महिला गोलंदाज कोण बनली आहे? तर मित्रांनो दीप्ती शर्मा बनलेले आहे. एक नंबरला झुलन गोस्वामी 255 विकेट 203 डाव, दीप्ती शर्मा 143 विकेट 112 डाव, नीती डेव्हिड 141 विकेट 97 डाव, पूनम यादव 100 विकेट 77 डाव आणि गोस्वामी राजेश्वरी गायकवाड 99 विकेट 64 डाव. म्हणजे पहिली झुलन गोस्वामी, दुसरी दीप्ती शर्मा, तिसरी नीता, चौथी पूनम, पाचवी गोस्वामी राजेश्वरी गायकवाड. लक्षात ठेवा. ठीक आहे. तुमच्या समोर सर्वचे सर्व प्लेयर्स आपण समोर ठेवलेले आहे. ठीक आहे. पेपर कसा विचारतोय प्रश्न आपण लिहू शकतो.
सातवा प्रश्न, माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन कोणी सुरू केले आहे? तर मनसुख मांडविया यांनी सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मनसुख मांडविया. ठीक आहे, माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया. उद्देश युवकांना नेतृत्व, समाजसेवा आणि राष्ट्र निर्माणाशी जोडणे. सरकारच्या डिजिटल उपक्रमाचा एक भाग. आणि कोणी सुरू केलाय? युवा व्यवहार क्रीडा मंत्रालय आणि इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने या दोघांनी मिळून सुरू केलेला आहे. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो. ठीक आहे, कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाला वैश्विक पर्यटन पुरस्कार 25 प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे तर भारतातील आंध्र प्रदेश राज्याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया. आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल सय्यद अब्दुल नाझीर. आंध्र प्रदेश पर्यटन विभागाला ग्लोबल टुरिझम अवॉर्ड 25 प्रदान करण्यात आला. भारतातील सर्वोत्तम पर्यटन स्थळे सादर करण्यासाठी आणि पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी आंध्र प्रदेशने केलेला प्रयत्न सन्मान मिळाला. यामुळे आंध्र प्रदेश राज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी ओळख मिळाली. आंध्र प्रदेशाला आधीपासून तिरुपती, अमरावती, विशाखापट्टणम, अरकू व्हॅली, श्रीशैलम अशा प्रसिद्ध पर्यटन स्थळांसाठी ओळख आहे. या पुरस्कारामुळे भारतातील पर्यटनात आंध्र प्रदेशचे स्थान आणखी मजबूत झालेले आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो प्रश्न आंध्र प्रदेशाचा खूप महत्वाचा आहे, कारण की आपल्याला कुठला पुरस्कार मिळाला आहे? आंध्र प्रदेशचा पुरस्कार मिळालेला आहे, म्हणजे वैश्विक पुरस्कार टुरिझम मिळालेला आहे आंध्र प्रदेश राज्याला, त्यासाठी हा प्रश्न महत्वाचा आहे. नववा प्रश्न, 2 ऑक्टोबर कोणत्या भारतीय नेत्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो? याचं उत्तर आहे मित्रांनो लाल बहादूर शास्त्री. ठीक आहे, जन्म 2 ऑक्टोबर 1904, 11 जानेवारी 1966 मृत्यू. 4ला 2 ऑक्टोबर उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे जन्म. महात्मा गांधींनी असहकार चळवळीत सहभाग 1920 आणि काशी विद्यापीठ प्रवेश 1921, हे की नाही. शास्त्री ही पदवी 1926 मध्ये त्यांना मिळाली, काशी विद्यापीठाने दिली. खूप पॉईंट महत्वाचे, त्यांना 100 वर्ष पूर्ण होतात, लक्षात ठेवा शास्त्री ही पदवी. वैयक्तिक जीवन, 23 वर्षी ललिता देवी यांच्याशी विवाह केला. ठीक आहे, 30 मध्ये दांडी यात्रेत आणि मिठाच्या सत्याग्रहात सहभाग, तुरुंगवास भोगला. 42 भारत छोडो आंदोलनात महत्वाची भूमिका. 45 स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय राहिल्यामुळे 30 ते 45 या काळात जवळपास 9 वर्षे तुरुंग भोगला. राजकारण मंत्रीपद 1949 स्वातंत्र्यानंतर युपीत मंत्रिमंडळात गृहमंत्री झाले. 51 स्वातंत्र्य भारत सरकारमध्ये रेल्वे मंत्री झाले. 56 मध्ये रेल्वेत असताना अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. 57 सार्वत्रिक निवडणुकानंतर केंद्र सरकारमध्ये संवाद आणि परिवहन मंत्री झाले आणि 1961 मध्ये भारताचे गृहमंत्री झाले. आणि काळ जर पाहिला गेला 1964 पंतप्रधान नेहरूंच्या निधनानंतर भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. 65 मध्ये पाकिस्तानशी झालेल्या युद्ध काळात संपूर्ण देशाला प्रेरणा देणारा जय जवान जय किसान हा नारा दिला. आणि 1966 भारत पाक युद्धानंतर ताशकंद करारानंतर 11 जानेवारी रोजी लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं. आणि राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या हस्ते शास्त्रीजींना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. ओके, ठीक आहे. पुढं 10वा, NCRBच्या 23च्या अहवालानुसार भ्रष्टाचाराच्या प्रकरणात देशात प्रथम क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र प्रथमच भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत 763 प्रकरणे समोर आली. देशातील वाटा देशातील एकूण भ्रष्टाचाराच्या प्रकरणापैकी अर्ध्याहून अधिक महाराष्ट्रात. शहरामध्ये पुणे आघाडीवर 28 प्रकरणे, लक्षात ठेवा. दुसरं राज्याचे स्थान जर पाहायला गेलं दुसरं UP आहे, तिसरं हरियाणा आहे. महाराष्ट्रातील इतर गुन्हे प्रथम स्थान है ना. अभिरक्षा मृत्यूमध्ये 17 प्रकरणे भारत देशात, आत्महत्यामध्ये भारत देशात आणि कॉपीराईट उल्लंघनामध्ये देशात प्रथम कोण आहे? महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. 11वा प्रश्न, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे अजित पवार यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, कोणाची? अजित पवार यांची. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, आयुष मंत्रालयाने भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र कोणत्या राज्यात सुरू केले आहे? तर ते गोवामध्ये सुरू केलेलं आहे. कुठे? गोवामध्ये, लक्षात ठेवा. 13वा प्रश्न, कोणत्या मराठी चित्रकारांची पेंटिंग भारतात 67 कोटींना लिलावात विकली गेली आहे? तर कुणाची पेंटिंग आहे असा प्रश्न विचारला आपल्याला, तर लक्षात ठेवा VS Gaitonde यांची. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 14वा, रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चवरून क्षेपणास्त्र सोडणारा भारत कितवा देश ठरलेला आहे? तर भारत पाहायला गेलं तर चौथा देश ठरलेला आहे. 15वा, भारतीय जाहिरात मानक परिषद चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुधांशु वत्स यांची. ठीक आहे. पण 16वा प्रश्न, ऑस्ट्रेलियाच्या बिग बॅश लीग मध्ये सामील होणारा पहिला भारतीय पुरुष खेळाडू कोण आहे? ठीक आहे, तर रविचंद्रन अश्विन आहे, लक्षात ठेवा. 17वा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन 2 ऑक्टोबर रोजी कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? तर महात्मा गांधी. नेक्स्ट क्वेश्चन, संचार साथी हा उपक्रम कोणत्या विभागाचा आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, संचार साथी जर आपण पाहायला गेलं तर कोणत्या विभागाचा आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण इन डिटेल जर पाहायला गेलं की सर्वच सर्व घटक घेण्याचा एकमेव उद्देश आहे की प्रत्येक अभ्यास जो आपण करतो तो प्रत्येकाला मदत व्हावी. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला परिपूर्ण मदत झाली तर तो प्रत्येक भाग आपल्याला समजायला लागतो. ठीक आहे, याचं उत्तर आहे दूरसंचार विभाग. 19वा प्रश्न, 2025मध्ये BSFने लॉन्च केलेल्या नवीन AI व GIS command सिस्टीमचे नाव काय आहे? तर डिसिजन सपोर्ट सिस्टीम हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. काय? डिसिजन सपोर्ट सिस्टीम, लक्षात ठेवा. 20वा प्रश्न, भारतातील पहिली सेंट्रल टिश्यू बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, 2025च्या महिला क्रिकेट विश्वचषकादरम्यान ICC आणि युनिसेफने कोणती डिजिटल मोहीम सुरू केली आहे? ठीक आहे, ऑप्शन आहे Play for Planet, Promise to Children, Run for Equality आणि फ्युचर स्टार्स. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.